नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Learning With Harshad. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला घरी बसल्या Scooty कशी चालवायला शिकाल हे शिकवणार आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही घरी बसल्या Scooty चालवाल, पण Scooty चालवण्यासाठी काय करावे लागते, कशी प्रॅक्टिसेस असतात हे मी तुम्हाला घरी बसल्या तुम्ही कसे बघू शकतात, कसे समजू शकतात हे आज दाखवणार आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला ही जी आपली टी व्ही एसची ज्युपिटर आहे तिला स्टार्ट टू एंड शिकवणार आहे. पण अजूनपर्यंत पण तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिलं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Virar Vasai नालासोपारामधून जर तुम्ही असाल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, कारण की माझा Virar Vasai नालासोपारामध्ये स्वतःचा ट्रेनिंग सेंटर आहे. तिथे मी लोकांना टू व्हीलर, फोर व्हीलर आणि Scooty चालवायला शिकवतो. या आपल्या गाडीकडे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यात पहिलं तर स्कूटीमधल्या बेसिक गोष्टी सांगतो. जसं की तुम्हाला ही जी फिरणारी गोष्ट आहे तिच्याबद्दल माहिती असेल तर ती आपली ॲक्सेलेटर आहे. जेवढा तुम्ही फिरवणार तेवढी तुमची गाडी पुढे जाणार. दोन्ही साईडला तुम्हाला हे ब्रेक दिसतील. तर लेफ्ट साईडला जो आहे तो पाठचा ब्रेक आहे, म्हणजे याला कॉम्बो ब्रेक बोलतात. एक साथ त्याचा पाठचा पण आणि पुढचा पण ब्रेक काम करतो. आणि जो राईट साईडला आहे हा तुमचा पुढचा ब्रेक आहे, याला एमर्जन्सी ब्रेकसुद्धा बोलतात. एमर्जन्सीमध्ये तुमची गाडी कंट्रोल करण्यासाठी तुम्ही हा ब्रेक वापरतात. तर हे तुमचे दोन्ही ब्रेक झाले. जेव्हा पण तुम्ही Scooty शिकतात तेव्हा तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला शक्यतो लेफ्ट हँड साईडचा पाठचाच ब्रेक वापरायचा आहे, पुढचा ब्रेक जास्त यूज करायचा नाही आहे. आता याच्या खालती आलात की सगळ्यात वरती जो तुम्हाला हा दिसतो तो हा लाईट स्टार्ट आणि बंद करण्याचा बटन आहे, लाईट बंद आणि ऑफ करायचा बटन आहे. आणि याच्या खालती लाल रंगाचा जो तुम्हाला दिसतोय हा तुमच्या गाडीचा स्टार्टर आहे, याच्याने तुमच्या गाडीचा इंजिन स्टार्ट होणार आहे. लेफ्ट साईडला सगळ्यात खालती आला तर तुमचा येलो कलरचा जो दिसतो तो गाडीचा हॉर्न आहे, ह्याच्यावरती इंडिकेटर आहे. तुम्हाला लेफ्ट साईडला जायचं असेल तर लेफ्ट साईडचा इंडिकेटर, राईट साईडला जायचं असेल तर राईट साईडचा इंडिकेटर बंद करण्यासाठी दाबावा लागतो. आणि हा तुमचा अप्पर डिप्पर, म्हणजे तुमची लाईट हाय बीम आणि लो बीम ठेवायची असेल तर तुम्हाला हा बटन यूज होतो. गाडी चालवण्यासाठी सगळ्यात आधी तर तुम्हाला काय करावं लागतं, कशी प्रोसिजर आहे ती दाखवतो तुम्हाला. सिम्पली ही जी तुमची चावी आहे हिला फिरवायची आहे. फिरवल्यावरती इथे एक इंडिकेटर दिसेल ग्रीन कलरचं, याचा अर्थ तुमची गाडी स्टार्ट झाली. स्कूटीमध्ये कोणताही तुम्हाला एक ब्रेक मारल्यावरती तुमचा स्टार्टर लागतो. हे बघा, तुम्ही हा ब्रेक मारला, हा जो तुमचा ब्रेक आहे हा ब्रेक दाबल्यानंतर तुमचा स्टार्टर दाबायचा, म्हणजे तुमचा स्टार्ट केल्यावरती तुमची गाडीची इंजिन स्टार्ट होईल. मी तुम्हाला गाडी स्टार्ट करून दाखवतो, चालवून दाखवणार नाही. त्याच्यानंतर आपण चालवायची प्रॅक्टिस करू. ब्रेक दाबला, तुम्ही बघू शकता, तुम्हाला आवाज पण येत असेल की आपली आता गाडी स्टार्ट झालेली आहे. जसा जसा मी ॲक्सेलेटर देणार तसा तसा माझी गाडी पुढे जाणार. काही नाही, Scooty चालवताना हे तुम्ही तुमची तीन बोटं आहे ती पाचच्या ब्रेक ठेवायची, ॲक्सेलेटर ते हात ठेवायचा आणि हलका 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 ॲक्सेलेटर द्यायचा. तुम्ही बघितलं असेल तर माझी गाडी मूव्ह केली.
ही गोष्ट झाली. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं समजून घेणं असतं गाडीचे कंट्रोल बटन्स, गाडीचा ब्रेक, गाडीचा ॲक्सेलेटर आणि गाडी कशी कंट्रोल होईल, कशी बॅलन्स होईल याच्यावरतीच लक्ष द्यायचं असतं. आता आपण तुम्हाला गाडी चालवून दाखवूया. गाडीवरती बसल्यावरती सगळ्यात पहिलं तर तुमचे मिरर तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मागचं सगळं दिसलं पाहिजे. गाडी स्टार्ट केली, सिम्पली मी ब्रेक दाबला, गाडीचा स्टार्टर दिला. मी आता हलका हलका ॲक्सेलेटर द्यायला स्टार्ट करतोय. बघा, मी पाय वरती नाही आणलेले आहेत, माझे पाय खालतीच आहेत. आणि तुम्हाला जाणवत असेल तर माझी गाडी आता मूव्ह करायला लागले, म्हणजे गाडी माझी मुवमेंट करायला लागले. याचा अर्थ माझी गाडी थोडी थोडी हलकी हलकी पुढे जायला लागली. हळूहळू हळू प्रॅक्टिस करून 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 तुम्ही हलका हलका ॲक्सेलेटर देत गाडीला जेवढं जमेल, पाय खालतीच ठेवून जेवढं जमेल तेवढा पुढे घेऊन जायचा प्रय-, प्रयत्न करता ॲक्सेलेटरच्या मदतीने, म्हणजे स्वतःहून गाडीने, अ, पुढे गेलं पाहिजे. बघा, मी गाडी स्टार्ट केली, मी गाडी चालवायला सुरुवात केली. मी माझे तीन बोटं ब्रेकवरती ठेवलेले आहेत, ॲक्सेलेटरवरती हात ठेवलेले आहे आणि मी गाडीचे पाय अजून पण खालतीच ठेवलेले आहेत. आता माझा चांगला बॅलन्स झाला, मी माझ्या पायी वरती आणले आणि Scooty चालवायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहू शकतात आपण आता Scooty चालवत आहोत. काही वेगळी अशी गोष्ट केलेली नाहीये. सिम्पली आपण जे मी सांगितलं होतं तेच करत आहोत आपण आता. तसंच हळूहळू हळूहळू पुढे पुढे जात जात आता मला गाडी थांबवायचं आहे. लेफ्ट साईडच्या मिररमध्ये बघून ॲक्सेलेटर देणं कमी करून मी माझे पाय खालती आणले आणि मग माझा ब्रेक दाबला आणि माझे पाय खालती जमिनीला लावले. माझी गाडी सिम्पली थांबली. परत एकदा दाखवतो, हलका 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 ॲक्सेलेटर दिला, ब्रेकवरती फक्त हात ठेवला, ब्रेक दाबत नाही मी, ब्रेकवरती फक्त हात ठेवलेला आहे. ॲक्सेलेटर द्यायचा कमी केला, हलका हलका ब्रेक दाबला, माझे पाय ऑलरेडी खालती होते, त्याच्यामुळे माझी गाडी ऑटोमॅटिक लँड झाली. मी काहीच, अ, केलेलं नाही. आणि आता मी माझी गाडी बंद करण्यासाठी चावीचा वापर करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलात की मी किती सिंपल पद्धतीने किंवा सोप्या पद्धतीने तुम्हाला Scooty चालवून दिलेली आहे किंवा Scooty शिकवलेली आहे. स्कूटीमध्ये कोणताच रॉकेट सायन्स नसतो, फक्त स्वतःच्या स्वतःवरती विश्वास ठेवायचा, स्वतःवर स्वतः कॉन्फिडंट राहायचा आणि कॉन्फिडेंटली गाडीवरती बसायचं आणि चालवायचा प्रयत्न करायचा. डेली प्रॅक्टिस केली दहा दिवस पंधरा दिवस तर तुम्ही पण Scooty चालवायला शिकाल. आणि जर तुम्हाला माझ्याकडून शिकायची असेल तर मी माझा नंबर खालती दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही म्हणजे काही समजलं नसेल किंवा याच्या रिलेटेड कोणती दुसरी व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. मी माझा इंस्टाग्राम I D खालती मेन्शन केलेला आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही मला कमेंट करा, नवीन विषय सुचवा, मी तुमच्या विषयावरती नवीन व्हिडिओ बनवेल. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर माझा सगळ्यात पहिला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशा मित्रांना जे अजूनपर्यंत Scooty चालवायला शिकलेले नाहीत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, याच्यापेक्षा बेस्ट किंवा काहीतरी नवीन मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईन. धन्यवाद.